येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन Okinawa contact sports karate association साताराच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून साडेतीनशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. तर या स्पर्धा काता व कुमिते या दोन प्रकारांमध्ये घेण्यात आल्या. काता प्रकारामध्ये अथर्व पाटील, अर्जुन शास्त्री, अथर्व माडकर, आदर्श सुळे, भाग्यश्री माने, सिद्धी पांढरे या खेळाडूंनी सुवर्णपदक, तनुजा बारसकर रौप्य पदक, तर प्रज्वल झेंडगे, शुभश्री माने, आर्या माने, हर्षवर्धन भोसले, समृद्धी पांढरे या खेळाडूंनी कांस्य पदक जिंकले. तर कुमिते फाईट प्रकारामध्ये शुभश्री माने, आदर्श सुळे, ज्ञानदा नरुटे, श्रावणी खताळ, हर्षदा वाघमोडे या खेळाडूंनी सुवर्णपदक, प्रज्वल झेंडगे, अथर्व पाटील, अथर्व माडकर, हर्षवर्धन भोसले, वैष्णवी वसाटे, सिद्धी पांढरे रौप्य पदक, तर आर्या माने, समीक्षा ससाणे, अर्जुन शास्त्री, प्राची साळुंखे, तनुजा बारसकर, भाग्यश्री माने, वैभवी वसाटे, समृद्धी पांढरे, विराट वाघमोडे या खेळाडूंनी कांस्य पदक जिंकून मोहोळ येथील क्रांतीवीर भगतसिंग कराटे अँड स्पोर्ट्स अकॅडमीची यशाची परंपरा कायम ठेवली. या विजेत्या खेळाडूंना कराटे प्रशिक्षक दशरथ काळे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल यशस्वी खेळाडूंवर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.